सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत चातुर्मासातील भाद्रपद महिन्याचे भागवत कथा पुराणाचे महत्त्व. भाद्रपद हा हिंदू पंचांगातील सहावा महिना आहे, जो श्रावणानंतर येतो. पुराणानुसार नुसार या महिन्यात केलेली कथा, व्रत, अर्चना आणि दान विशेष पुण्यदायक ठरलेला आहे. भाद्रपद महिना धार्मिक, आध्यात्मिक, पौराणिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. या महिन्यात केलेली उपासना, अर्चना, आराधना, भ भक्ती मन, शरीर आणि आपल्या आत्म्याला शांती आणि समृद्धी देतं. धर्मराजाने भाद्रपद महिन्यात व्रत आणि क हे भागवत कथा वाचन सुरू केलेलं आहे. भाद्रपद महिन्यामध्ये भागवत पुराण वाचनाचे पुण्य अतिशय जास्त मानलेले आहे. यामुळं हे व्रत, अर्चना आणि दान यामुळं काय होतं की धर्म, कल्याण आणि आध्यात्मिक शक्ती वाढते. भागवत कथा अर्चना केल्याने घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य वाढतं. पुराणानुसार या महिन्यात म्हणजे भाद्रपद महिन्यात केलेलं हे भागवत कथा अर्चना इतर महिन्यापेक्षा अधिक पुण्यप्रद आहे ठरलं आहे, म्हणून ह्या महिन्यात करायचं आहे आपल्याला. ह्या महिन्यातील आणखी एक महत्त्वाची परंपरा म्हणजे भागवत कथा पुराणात भागवत कथा अर्चना. अनेक संत आणि भक्तांनी श्रीकृष्ण लीला वाचन करून भक्ती आणि निष्ठा वाढवली. कथा वाचनामुळे आपल्याला काय होतं, ज्ञान, मानसिक शांती आणि पुण्यप्राप्ती होते. अजून काय काय फायदे होतात? ज्ञान, मानसिक शांती, आपल्याला मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. ह्याच्या पुराणानुसार असं सुद्धा म्हणलेलं आहे की या महिन्यात देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ही कथा वाचन विशेष महत्त्वाचं आहे. भागवत कथा अर्चना या हे कोणी केलं होतं तर धर्मराजाने केलं होतं असं या भागवत कथा अर्चना भागवतामध्ये सांगितलेलं आहे. या महत्त्वाच्या घटनामुळे येथे भागवत कथा अर्चना भा भाद्रपद महिन्यात केलेली आहे. हे भागवत पुराण कृष्णा श्रीकृष्णाभिमुख पुराण आहे. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे थोडक्यात सांगते मी आता. तसं जर पूर्ण सांगायला बसलं तर आपला व्हिडिओ मोठा होईल आणि त्याच्या शब्दसुद्धा अपुरे आहेत भागवत पुराणाबद्दल सांगायचं म्हटलं तर. भक्ती, निष्ठा आणि आध्यात्मिक शक्ती वाढते, मन शुद्ध होते, पाप दूर होतात, पुण्य मिळतं, जीवनात सुख, शांती, सकारात्मक ऊर्जा मिळ निर्माण होते. भागवत पुराणाचा अर्थ म्हणजे भक्त भक्ती, धर्म, निष्ठा आणि आध्यात्मिक उन्नती आहे. जीवनामध्ये धर्म, भक्तीचे पालन करून सुख, शांती, समृद्धी मिळवणे असंच ह्यामध्ये ह्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. हे कथा वाचन, अर्चना किंवा आपण श्रवण जरी ऐकलं तरीसुद्धा ह्याचं देवाशी नाळ आपलं मजबूत होते, आपलं मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होतो. भागवत पुराण शिकवते की भक्ती आणि निष्ठा हे खरे आहेत, धर्म आणि धन आहेत. भक्तीनेच देवाचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख शांती प्राप्त होते असं आपल्याला भागवत पुराण सांगतं. भागवत पुराण किती म्हणजे किती अठरा हजार श्लोक आहेत त्याच्यामध्ये आणि बारा स्कंदाचा स्कंद आहेत. पहिल्या स्कंदामध्ये काय सांगितले? ब्रह्मा, विष्णू, शिव यांचा संदर्भ सांगितले, ब्रह्मांडाची रचना. दुसऱ्या स्कंदामध्ये काय सांगितले? ऋषी संतांनी भक्ती, तप आणि धर्माचं महत्त्व स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात सांगायले मी एकेका वाक्यात. तिसऱ्या स्कंदामध्ये ध्रुव मुनीची कथा आणि भक्ती निष्ठा सांगितलेली आहे आणि भक्तीने परमेश्वर मिळतो असंच, तसेच भक्ताचे रक्षणसुद्धा होते असं सांगितलेलं आहे अध्यात्मामध्ये. चौथ्या स्कंदामध्ये जगाची निर्मिती, प्रजापती अवताराचा उल्लेख असं सांगितलेलं आहे. पाचव्या स्कंदामध्ये प्रल्हाद आणि हिरण्यकश्यपूची कथा सांगितलेली आहे. भक्तीने संकट दूर होते, संकटात भक्ती टिकवते, देवभक्ताचे रक्षण करतो असं सांगितलेलं आहे. सहावा स्कंदामध्ये बालकृष्णाच्या लीला, गोवर्ण गोकुळातील गोपाळकृष्णाची क्रीडा सांगितलेली आहे. सातव्या स्कंदामध्ये रासलीला सांगितलेली आहे. आठव्या स्कंदामध्ये अंधकासूर, कंस आणि अन्य राक्षसाचा वध सांगितलेला आहे. नवमा नव नवमा नववा स्कंदामध्ये संत ऋषी आणि भक्तीच्या कथा सांगितलेल्या आहेत. दहाव्या स्कंदामध्ये धर्मराज आणि युधिष्ठिराची कथा सांगितलेली आहे. थोडक्यात सांगते मी ते एकेका वाक्यामध्ये. अकराव्या स्कंदामध्ये मोक्ष, आध्यात्मिक मार्ग, भक्ती आणि ज्ञानाचं महत्त्व सांगितलेलं आहे. जीवनामध्ये पाप, पुण्य आणि आत्माशुद्धीचं महत्त्वसुद्धा ह्या अकराव्या स्कंदामध्ये सांगितलेलं आहे. बारावा म्हणजे शेवटचा स्कंद. बाराव्या स्क स्कंदामध्ये परमेश्वराची भक्ती सर्वात महत्त्वाची असं सांगितलेलं आहे. तर हे कसं करतात तर मी थोडक्यात सांगितले की आपण हे संहिता असती, सकाळी संहु संहिता वाचतात आणि दुपारी त्याचा अर्थ सांगतात. संहिता वाचण्यासाठी एक म्हणजे भाग संस्कृत श्लोकाचे संपूर्ण वाचन सात दिवसात केलेलं जातं, म्हणजे सकाळी करतात. हे कधी करतात तर भाद्रपद शुद्ध नवमीपासून पौर्णिमेपर्यंत करतात. पहिल्या दिवशी याची ग्रंथाची आपण पूजा अर्चना करून सकाळी दोन चार चार ते पाच तास संहिता वाचतात, म्हणजे संस्कृत श्लोक, आणि नंतर दुपारी त्याचा अर्थ सांगितलेला जातो. रात्री पुन्हा भक कथा, कीर्तन, भजन होते आणि ते आठ शेवटच्या दिवशी गीता पठण करतात किंवा विष्णुनाम सहस्र वाचन करतात. भागवत ग्रंथाची पालखीतून मिरवणूक काढून महाप्रसादाने हा कार्यक्रम संपतो असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं. मी इथे थोडक्यात सांगितलेलं आहे, कारण भागवत जर सांगायला बसलं तर शब्द अपुरे पडतात आणि आपल्याला वेळसुद्धा अपुरा पडतो. एवढा मोठा ग्रंथ आहे, ग्रंथाचा राजाच आहे भागवत म्हणलं तर, असं हे थोडक्यात इथं सांगितलेलं आहे. भाद्रपद महिन्यात महत्त्वाचा आहे म्हणून हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. आता उद्या पासून भागवत काही काही ठिकाणी सुरू पण करतात.
या कथामधून शिकायला काय मिळतं शेवटी मी हेच सांगते की भक्ती निष्ठा असलेले मन कधीही दुःखात हरत नाहीत. सेवा, धर्मपालन याचा मार्ग अवलंबला तर जीवनात सुख, शांती आणि परमेश्वरा परमेश्वराचा आशीर्वाद सदैव मिळतो आपल्याला, असं आपल्याला ह्या भक्तीमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे भागवतामध्ये भक्तीने जीवनातील अंधकार दूर होतो, धर्म निष्ठा आपल्या देवाच्या कृपेपर्यंत नेतात असंच सांगितलेलं आहे भागवतामध्ये. भागवताचं थोडक्यात मी हे कधी झा भागवताचं तर थोडक्यात सांगते की परीक्षिती राजाला जेव्हा सर्पदंश करण्यासाठी सांगितलेलं होतं, येणार होता, तर तेव्हा ते त्याला भीती वाटत होती परीक्षिती राजाला की आपल्याला कसं, तर हे भागवत पुराण परीक्षिती राजाने ऐकलं तर त्याला मृत्यूवर भय विजय मिळवता आलेला आहे असं सुद्धा या भागवतामध्ये इथे थोडक्यात मी सांगितलेली कथा कथा पूर्ण खूप मोठी आहे. तर ह्याच्यासाठी हे भागवत ऐकल्यानंतर आपल्याला सगळ्या मनोकामना कोणत्याही तुम्ही असल्या तर ते पूर्ण होतात असं भागवत अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. तसं तर भागवत आपण कोणत्याही दिवशी मुहूर्त पाहून करता येतं, पण भाद्रपद महिन्यामध्ये महाभागवताला अत्यंत फलदायी असं मानलेलं आहे. म्हणून भागवत पुराण इथे भागवत कथा अर्चना भाद्रपद भाद्रपद महिन्यात करतात. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण पहा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. शेवटी मी ही कथा भागवत कथा अर्चना श्रीकृष्णाच्या चरणी समर्पित करते. जय श्रीकृष्ण.